उल्हासनगर शहरातील अनेक राजकीय पक्ष आहेत, परंतु या पक्षातील आंबेडकरी अनुयायी जे आहेत ते या दिवशी एकत्रितपणे येतात आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करतात. उल्हासनगर शहरातील अनेक भागातील लोक, त्यामध्ये स्त्रिया आहेत, लहान मुलं आहेत, वयस्कर आहेत, तरुण पिढी आहे, हे सगळे एकत्रितपणे आपल्या घरातून निघतात, हातात मेणबत्त्या घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमर रहे या घोषणा देत पायी ते महानगरपालिकेत येतात आणि त्यांना अभिवादन करतात.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, सङ्घं शरणं गच्छामि.
6 डिसेंबरच्या पूर्वसंध्येला अभिवादन करण्यासाठी उल्हासनगर शहरातील रिपाईचे नेते नाना पवार, भगवान भालेराव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते शिवाजी रगडे, उद्धव ठाकरे सेनेचे उल्हासनगर शहराध्यक्ष राजेंद्र चौधरी यांनी देखील येऊन बाबासाहेबांच्या प्रतिमेला हार अर्पण करून त्यांना अभिवादन केले.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, सङ्घं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं.
याच प्रसंगी उल्हासनगर शहरातील पोलीस प्रशासन हे देखील सज्ज होते. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून संपूर्ण शहरामध्ये वेगवेगळ्या जागी कडक पोलीस बंदोबस्त होता. याच अनुषंगाने उल्हासनगर पोलीस ठाण्याचे सेंट्रल पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड आणि त्यांचे अधिकारी यांनी देखील येऊन बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन केले.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकर यांच्या 66व्या महापरिनिर्वाण दिनी महानगरपालिकेच्या भंडार विभागातर्फे चहा, पाणी आणि बिस्किट याची व्यवस्था करण्यात आली होती, ज्यामध्ये लहान मुलांपासून त्या वृद्ध नागरिकांनी त्याचा स्वाद घेतला.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
या महापरिनिर्वाण दिनी उल्हासनगर शहराच्या नगरपालिकेच्या बाहेर अनेकांनी स्टॉल्स लावले होते, जिथे त्यांनी पाण्याची व्यवस्था केली होती, लोकांसाठी चहाची व्यवस्था केली होती. जे कोणी आंबेडकर अनुयायी येत होते त्यांना पाणी देत होते आणि एक प्रकारे समाजकार्याला स्वतःला वाहून घेत होते.
महानगरपालिकेची निवडणूक जर जवळ असती तर अनेक भावी नेते, म्हणजे ज्यामध्ये माजी नगरसेवक म्हणा किंवा भावी नगरसेवक, हे शेकडोच्या हिशोबाने इथं आले असताना बाबासाहेबांच्या प्रतिमेस हार अर्पण केला असता. परंतु निवडकच काही नेते आणि माजी नगरसेवक काल रात्री आले, त्यांनी बाबासाहेबांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या शहराची शोकांतिका पहा की उल्हासनगरचे आमदार जे हॅपी स्ट्रीटचा कार्यक्रम आयोजित घेतात आणि शेकडो लोकांना बोलून तो कार्यक्रम आयोजित करतात, परंतु त्यांनी संविधान दिन हा देखील साजरा केला नाही. दुसरी गोष्ट, बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी देखील ते आलेले नाहीत. भारतीय जनता पक्षाचे कोणतेही मोठे नेते या बाबासाहेबांच्या प्रतिमेस फूल अर्पण करण्यासाठी म्हणा किंवा अभिवादन करण्यासाठी आलेलेच नाहीत. त्यांना बाबासाहेबांचा विसर पडला की ते त्यांची मानसिकताच राहिली नाही की बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करा म्हणून. सोशल मीडियावरती स्वतःच्या फोटोसोबत त्यांनी अनेक लोकांनी अभिवादन केले, पुष्पहार अर्पण केले, वेगवेगळ्या कमेंट्स पास केल्या, परंतु त्यांना ज्या महानगरपालिकेचे ते सदस्य होते त्यावेळेस ते इथे येऊन प्रत्येक महापौर असो, सभापती असो, स्टँडिंग कमिटी चेअरमॅन असो किंवा विरोधी पक्षनेता असो, त्यावेळेस ते इथे येताना बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून देखावा करतात. त्यावेळेस हे ते त्यांचं ते बेगडी प्रेम का दाखवतात? त्यांना काल जो पडलेला विसर हा हा त्या हे आंबेडकरी लोकांच्या जिव्हारी लागायलाच पाहिजे. त्यांना देखील समजायला पाहिजे की फक्त यांच्यासाठी आंबेडकरी समाज हा फक्त एक मतदानासाठीच फक्त मर्यादित आहे, बाकी त्यांना काही घेणं देणं नाही आहे. संविधान दिन ज्या दिवशी होता 26 नोव्हेंबरला, तो संविधान दिन साजरा न करता दुसऱ्या दिवशी 27 तारखेला आमदार साहेबांनी हॅपी स्ट्रीटचा मोठा कार्यक्रम घेतला, परंतु त्यांना संविधान दिनाची आठवण झाली नाही आहे का, की त्यांना बाबासाहेबांची गरजच नाही आहे? हा देखील प्रश्न आता उल्हासनगर शहरातील आंबेडकरी जनतेला पडलेला प्रश्न आहे.